Hello friends, कसे आहात सगळे? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि नाही का आता भावाचं लग्न आहे ना एका दिवसावर येऊन ठेपलेलं आहे आणि त्याच्यामुळे ना पत्रिका वगैरे तर त्यांनी सगळे घरातच तयार केलेले आहे मोबाईलवर एडिटिंग करून, कारण त्याचं ॲनिमेशनचं झालेला होता कोर्स आणि त्याला एडिटिंग वगैरे करायला आवडतं. भरपूर काही शोध वगैरे घेतो आणि तसंच काही तयार करतो. तर हे सगळे ना जे एडिटिंगची प्रोसेस सगळी त्यांनी घरीच करून पत्रिका पण तयार करून ठेवली आणि नंतर फक्त पत्रिकाचे प्रिंटआउट काढून आणायचं काम आहे ना त्याने क केलेलं आहे. म्हणजे बजेट फ्रेंडली लग्न केलेलं आहे. जास्त असं अनावश्यक खर्च आणि बडेजाव जे करतात ना लोकं, त्या गोष्टीमध्ये त्याला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. त्याच्यामुळे नाही का तो बऱ्यापैकी पैसे वाचवणं किंवा मग आपली काटकसर करणं या गोष्टींना खूप मानतो. विनाकारण नको असलेला खर्च त्याला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे लग्नसुद्धा इतकं छान पद्धतीने आणि व्यवस्थित केलेलं आहे ना, खूप छान व्यवस्थित लग्न झालं. आणि जे ड्रेसेस वगैरे आहेत ते सुद्धा त्याच्या मित्राचेच घेतले. त्याच्यामध्ये सुद्धा काही पंधरा वीस हजार काही घातलेले नाही आहेत, कारण एक दिवस घालायचा आणि तो पडून राहायचा अशा पद्धतीने. तर नंतर मग त्याचं जो मेकअप आहे ना, जो पायाचा मेकअप वगैरे केला आधी, म्हणजे जे क्लीनअप वगैरे आहे ना तो केला, जो टॅन वगैरे काढायचा होता. तर लिंबू आणि कॉफीचं मिक्सचर घेतलं मी साखर वगैरे घालून आणि ते ना जवळजवळ त्याला दोन दिवस मी चोळत होते. तर थोडाफार असा टॅन निघाला, सगळा काही निघत नाही कारण त्या प्रोसेसला जरा वेळ जातो. आणि तसेच माझ्याही पायाला मी लावून घेतलं. तर ॲक्च्युली नाही का गोरा असल्यामुळं आणि एक मुलगा असल्यामुळं ना मुलांना काय एवढं काय मेकअपचं वगैरे किंवा मग फेशियल वगैरे असं काय करायची गरज नसती. त्या मानाने माझे पाय तर खूपच घाण दिसत होते आणि मी पण मग ते पायाला लावून घेतलं. आणि नंतर नाही का तुम्हाला सांगायचं म्हणजे मला वॅक्स करायचं होतं आणि मी घरीच फेशियल वगैरे वॅक्स करते, पण जरा मला ॲलर्जीचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना, स्किन ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे थोडासा, त्याच्यामुळे मी जवळजवळ आत्तापर्यंत तेरा वर्ष झाले मी आत्तापर्यंत फेशियल वगैरे केलेलं नाही. ब्लीच वगैरे घरीच करायची मी, पण म्हटलं की जरा क्लीनअप वगैरे मी पार्लरमधून करून घ्यायचा होता, तर तो मी पार्लरमधून करून घेतला आणि फे वॅक्सच करायचं होतं फक्त. तर वॅक्स करताना मी एक छोटा डबाच ठेवते. हॉट वॅक्स हे सगळ्यात चांगलं आहे. कोल्ड वॅक्स बहुतेक जण यूज करत असतील, पण कोल्ड वॅक्स कसं आहे ना ते मी जास्त यूज नाही केलं, पण ते म्हणतात की एवढं चांगला रिझल्ट देत नाही. तसं हॉट वॅक्स आहे ना ते आपल्याला गरम पण करता येतं आणि लगेच ते असं गार नाही होत. म्हणजे आपण जर गरम करून ठेवलं ना तर ते गार नाही होत, थोडंसं थिक होतं, पण पुन्हा आपल्याला गरम करता येतं. आणि अशा प्रकारे मग मी काय केलं, हाताचे वॅक्स वगैरे करून घेतला. पहिला तळ हाताचे करून घेते, पावडर वगैरे लावून घ्यायची जर जेव्हा आपण घरी करतो तेव्हा. आणि हे ट्रिप्स तर तुम्हाला माहितीच आहे, मेडिकलमध्ये मिळून जातात एक पंचवीस तीस रुपयामध्ये. तर किंवा मग आपण जीन्स पॅन्ट असते ना तर त्याची पण काढले तरीही चालतात. पण कापडाचे जीन्सचे वगैरे काढले ना तर ते खूपच असं यूज केलं ना तर ते खूप घाण दिसतं, डल दिसतं आणि ते मला परत ते धुवून वॉश करून वाळवायचं आणि ते यूज करायचं मला ते बरोबर नाही वाटत, कारण आपण ते पुन्हा स्किनला यूज करतो. त्याच्यामुळे यूज अँड थ्रूचे जे स्ट्रिप्स असतात ना ते सगळ्यात बेटर असं मी म्हणेन. जाऊ द्या गेले तर पन्नास रुपये त्याच्यामध्ये, पण ती एक छान इन्व्हेस्टमेंट राहते आपल्यासाठी व्यवस्थित आणि क्लीन पण राहतं, हायजीन राहतं. आणि हे अशा प्रकारे बघा असा टॅन वगैरे निघतो. तर मी आता जवळजवळ किती वर्ष सहा महिने झाले असेल मी काढले नव्हते, म्हणजे वॅक्स केलं नव्हतं. तसं मी करत असते, पण शक्यतो मी तर बा बाकी सगळ्या लेडीजला म्हणेन की प्रत्येक वेळेस महिन्या महिन्याला वॅक्स करत जाऊ नका, कारण एवढं पण काय आपल्याला आपल्याकडं बघण्यासाठी जग काय आपल्या आपल्या रिकामं नाही आहे की आपल्याकडेच बघेल म्हणून. पण हा आपल्याला जर छान राहायचे आणि सुंदर दिसायचं असेल तर ते जरूर करा. पण पुढं कालांतराने काय होतं ना, आपलं जसं वय वाढत जातं ना त्यानंतर आपली स्किन आहे ना ही लूज पडत जाते. म्हणजे आपल्याला तर माहितीच आहे आपलं वय वाढत गेलं का रिंकल वगैरे दिसू लागतात, पण ह्या गोष्टी जर आपण केल्या ना स्किन ओढली जाते आणि नंतर मग पुन्हा मग ते लवकर ते लूज पडून विचित्र दिसू शकतं. त्याच्यामुळे नाही का स्किन ही आपली नाजूक पण होऊ शकते आणि सेन्सिटिव्ह होऊ शकते. त्याच्यामुळे एक दोन महिन्यांनी करा किंवा तीन महिन्यांनी करा, पण असं दर महिन्याला तुम्ही वॅक्स करू नका असं मी सल्ला देईन. आणि हो, त्या पत्रिका आऊट झालेल्या आहेत, करून आणलेल्या आहेत. आणि हे बघा वॅक्सचं कसा रिझल्ट दिसतो, छान वाटतं ना, केव्हा तरी केलं तर खूप मस्त वाटतं. तर इथे बघा चिवनी आमची पत्रिका आऊट करते मामाची, तर बघा तुम्ही ती काय म्हणते ते.
खोला आता एक पत्रिका. म्हण आता.
माझ्या मामाच्या लग्नात यायचं.
हां, म्हण.
सगळ्यांनी माझ्या मामाच्या लग्नात यायचं.
तर चिवची एक्समेंट एक्साइटमेंट तुम्ही बघितलीच असेल लग्नाबद्दल मामाच्या.
हां, दाखव ती खोलून पत्रिका. खोलून दाखव.
आणि पत्रिका आऊट झाली तर पत्रिका तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा.
हां, काय म्हणायचं? सगळ्यांनी यायचं बरं का, म्हण.
सगळ्यांनी यायचं बरं का.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया अशा नवीन एका व्लॉगमध्ये.
सगळ्यांनी यायचं, नक्की यायचं.
तोपर्यंत बाय फ्रेंड्स.
हां.
युट्यूब फॅमिली, लाईक आणि सबस्क्राईब करा.
हां.
बाय.
हां.